आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य हॉस्पिटल सांगली ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. सातारा जिल्ह्यातील गुरुवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास मायणी बसस्थानक प्लॉटवरती चालक आपली बस स्थानकात लावत असताना एका अज्ञात तरुणाने एसटी बसच्या पाठीमागील चाकाखाली उडी घेऊन आत्महत्या केली. अक्षरशः हे दृश्य पाहताना प्रवाशांना सुद्धा मोठा धक्का बसला. एका अज्ञात तरुणाने इतक्या रात्री इतक्या टोकाची भूमिका का घेतली की स्वतःचे जीवन त्याने स्वतःच एसटी बसच्या पाठीमागील चाकाखाली उडी घेऊन आत्महत्या केली. या आत्महत्येचे कारण रात्री उशिरा समजू शकले नाही. या घटनेनंतर मायणी पोलिसांना या घटनेची माहिती दिल्यानंतर मायणी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर या तरुण युवकाचा एसटी बसच्या चाकाखाली डोक्याचा चुराडा झाला होता. घटनास्थळी सदर प्रवासी आणि नागरिकांनी या घटनेची प्रवाशातून मिळालेल्या माहितीनुसार हा सर्व प्रकार समोर आला. सदर या घटनेनंतर मायणी बस स्थानक परिसरात बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. काही काळ या रोडवरील वाहतूक ठप्प होते. पोलिसांनी शेवटी गर्दी हटवावी लागली. ही घटना रात्री घडल्याने रात्री उशिरा घटनास्थळी पोलीस पंचनामा करत होते. मात्र हा तरुण सातारा जिल्ह्यातील निमसोड या गावचा असल्याचे घटनास्थळी नागरिकांनी सांगितले. सदर या घटनेची नोंद मायणी पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास मायणी पोलीस करत आहेत.